श्री
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु.
नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडी, Kokani Nandu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळा, बसान कंटाळा येलो, म्हटला बाहेर काहीतरी आज म्हटला काहीतरी व्यवस्थित खाऊन येऊया म्हटला, म्हणून बाहेर जाऊचो विचार असा. तर म्हटला चला मी बाहेर चाललंय, तर म्हटला तुमका पण म्हटला जरा फेरफटका मारूया म्हटला. बाहेर काय दाखवू घेत तेवढा तुमका दाखवतंय. आणि म्हणजे आज बरेच दिवस झाले, म्हणजे 15-20 एक दिवस झाले काय म्हणजे असा नॉनव्हेज वगैरे असं काय खाल्लं नाही आहे. म्हणजे असा मोठा काय खावचा नाही हा, पण असं काय बाहेर खाल्लं नाही आहे. ते बघू आज काय म्हणजे काय बाहेर गेल्यानंतर बघू काय विचार येईल ते काहीतरी खाऊन येऊ. तर म्हटलं चला मी पण चाललं आहे, तो म्हटलं तुमका पण घेऊन जाऊ, तुमका ती रेसिपी पण दाखवीन म्हणजे काय खाऊचं झाला तर कशी काय ती. तर चला मग, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, झाडाखालीच बसलं आहे यायचं. हे बघा, या तुमका मागे दाखवलेलाच नागचाफ्याचं झाड असा, या बघा. तर चला मग, असंच बाहेर कंटाळा येलो म्हणून असं बाहेर बसलेलं आहे, तो म्हटलं आता बाहेर जाऊन येऊया. चला मग फिरायला येऊया. मित्रांनो, डेक्कन बस डेपो आहे, मेन बस डेपो आहे हा डेक्कनचा. तिथे आलो फिरत फिरत जरा फेरफटका मारूया म्हटलं, नंतर अंडा भुर्जी खायला जाऊ असा विचार आहे. आधी म्हटलं जरा फिरून घेऊया, कारण अजून वेळ झाली नाही आहे संध्याकाळची जास्त, तसे 6 वाजत आले, कमीत कमी 1 तास फिरूया म्हटलं म्हणून. हे बघा मग, मी नदीपात्राजवळ कायम येतो ब्रिजवर, कारण म्हैशी वगैरे बघायला मजा येते आणि साईडला हिरवळ असल्यामुळे भरपूर मस्त वाटतं. त्यामुळे नदीपात्राजवळ मी जास्तीत जास्त वेळा येतो आणि हा तुम्हाला नजारा जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हे बघा, हे डेक्कनचं मेन हे आहे मेट्रो स्टेशन. बघा मेट्रो येते. मला आता एवढं दाखवतो तुम्हाला, मेट्रो पण दाखवतो येते वेळी तुम्हाला. अशी मस्त वाटते बघायला, भारी वाटते, कारण उजेड त्या साईडने असल्यामुळे एवढं व्यवस्थित क्लिअर दिसत नाही आहे.
हे बघा, मस्त नजारा वाटतो बघायला. हे बघा, हयसर एक नंदी बैल चांगलो दिसलो मंदिराकडे, म्हणून म्हटलं दाखवूया तुमका. आणि या छोटासा मंदिर असा कडे एक. या बघा, पूर्ण दगडी, हा दगडी वाटता पूर्ण मंदिर. या बघा, आणि देवीचं आहे ही. मस्त हे केलेलं आहे मंदिर, छोटंसंच मंदिर आहे. हे बघा, हे बघा, वासरू दूध पिते वेळी हे गाईचं दृश्य मस्त एक नंबर आहे. परत फिरत फिरत दुसऱ्या ब्रिजवर आलो आहे. हे नदीपात्रातच आलो आहे. हे बघा, छान वाटतं किती. ते बैल चरतोय बघा तिथे एक. आता हे संभाजी स्मारकाजवळ आलोय, संभाजी महाराजांचं स्मारक. हा बघा, डायरेक्ट आता अंडा भुर्जीच्या गाडीवर आलोय. अंडा भुर्जी त्याने बनवायला पण घेतली. पहिलं मीठ टाकलं त्याने,
मीडियम ठेवू पाहिजे ठेवू?
टोमॅटो. हा
मीडियम ठेवू का पाहिजे ठेवू?
मीडियम ठेव, स्पायसी नाही जास्त खात. कांदा जरा व्यवस्थित परतला की भुर्जी चांगली लागते.
17 ते 18 वयात करतोय. हा.
गरम मसाला टाकला त्याने, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि थोडा स्पायसी होण्यासाठी थोडा ठेचा, थोडंसं तेल. आता आतमध्ये अंडी फोडून घेतोय. कांदा व्यवस्थित भाजलेला आहे.
हां.
मामा समजायचा, मामा नंतर तर भाऊ असतो तो, नंतर मी.
हां हां. तुलाच किती वर्ष आली इथं?
मला 16 वर्ष होऊन गेली, 15-16.
अरे या गाल्यापासून हो झाली.
मग नाही जास्त
माका पण 16 वर्ष अधिक झाली, 16-17.
16-17 वर्ष होऊन गेले असते.
हम्म.
गाळा नव्हता पहिले, गाडीवरती, नंतर गाळा घेतला.
मी 2006 काय मध्ये इकडे आलो पुण्यात.
गाळा नंतर घेतले, गाडी अगोदर. गाडी 8 साईडला लावायची, गाडीवर उभा राहायचं.
हा. हा गाडा इथला हा बरेच वर्ष झाला ना इथला इथला गाडा.
कुठला? हा गाडी
हो.
त्याला बी बरेच वर्ष चालवली.
मित्रांनो, अंडा भुर्जी तयार झाली बघा, मस्त एकदम आपल्याला पाहिजे तशी खळखळीत अंडा भुर्जी तयार झाली.
दुसरा भाऊ पण इथे मोबाईलची घड्याळची दुकानं होती.
हा.
हे मालक त्यांचे दिले भाड्याने घालून.
मस्त पाव गरम करून या अंडा भुर्जी घेतली मी. मी पण खातो आणि तुम्ही पण या खायला. चला मग आता व्हिडिओ इथेच एंड करतोय. बाय.